नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याकडे जर एलवे ड्रायव्हर ॲप्लिकेशन असेल तर त्या ॲप्लिकेशनच्या मदतीने आपण रेफर आणि अर्न करून आपलं ड्रायव्हर म्हणून इन्कम कसं वाढवू शकतो. तर ड्राय एलवे ड्रायव्हर ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर फोटोच्या वरती ज्या तीन आडव्या लाईन्स तुम्हाला दिसत आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर चार नंबरला तुम्हाला ऑप्शन येईल आमंत्रित करा आणि कमवा, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक करून केल्यानंतर तुम्हाला इथे खाली जी लाईन दिसते तुमच्या मित्रांना आमंत्रित करा, त्याच्यावरती तुमचा जो रेफरल कोड आहे तो जनरेट झालेला असतो. तो तुम्ही तुमच्या मित्रांना आमंत्रित करा या लाईनवर क्लिक केल्यानंतर फेसबुक, व्हॉट्सअप, एस एम एस किंवा ईमेलला शेअर करू शकतात. तर आपण आता तो व्हॉट्सअपला शेअर केल्यानंतर कसं ॲक्शन त्याची होते ते बघणार आहोत. व्हॉट्सअपला क्लिक केल्यानंतर तुमच्या रेफरन्समध्ये तर फॉर एक्झाम्पल मी आमचा एलवे ऑफिसचा जो आहे त्याला मी शेअर करतो. शेअर केल्यानंतर इथे तुम्हाला तो मेसेज जातो. पहिली लिंक जाते युजर ॲप्लिकेशनची आणि दुसरी लिंक जाते ड्रायव्हर ॲप्लिकेशनची आणि जे पण काही रेफरल अमाऊंट मिळणार आहे ते तिथे दिसतं. हा तुमचा साईनअप करताना माझा कोड वापरा म्हणून हा कोड जातो. तर त्या लिंक्सवर क्लिक केल्यानंतर कस्टमरला तो कोड टाकून किंवा ड्रायव्हरला तो कोड टाकून साईनअप प्रोसेस कंप्लीट करायची आहे. ठीक आहे. आता आम्ही जे मागे काही रेफर केलेले होते त्याची हिस्ट्री जर तुम्हाला बघायची असेल की आपण ज्यांना ज्यांना रेफर केलं होतं तर इथे राईट साईडला कॉर्नरवर तुम्हाला इथे ती दिसते हिस्ट्री. आता फॉर एक्झाम्पल इतिहास तीन सप्टेंबर, दोन सप्टेंबर, अठ्ठावीस ऑगस्टला जे मी शेअर केलेले होते त्याचं मला इथे ते twenty five rupees, twenty five rupees, twenty five rupees असं विथ कोणाला शेअर केलं, जसं श्रीपाद नकावडे, आता ह्यांचं नाव डिटेक्ट नाही झालेलं आहे, सतीश गायकवाड हे इथे दिसतात आहे. आणि हा टोटल बॅलेन्स मला मी इकडे माझ्या वॉलेटमध्ये बघू शकतो. आता हे पस्तीस रुपये माझे शिल्लक आहेत, बाकीचे कदाचित मी काही वापरले असतील. आणि I think मला वाटतं की आपल्या रिप्रेझेंटेटिव्हनी तुम्हाला माहिती दिलेलीच असेल, नसेल तर तुम्ही डायरेक्टली इथे मदत सेक्शनला जाऊन इथे एलवे ऑफिस कॉन्टॅक्ट जे आहेत त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि अधिक माहिती मिळवू शकतात. धन्यवाद.